श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच चैत्र नवरात्रीला सुरुवात होणार आहे. तर या चैत्र नवरात्रामध्ये चुकूनही घरात या काही गोष्टी आहेत त्या आणू नका, जेणेकरून माता लक्ष्मी नाराज होईल. नवरात्रीच्या नऊ दिवसात अनेक भक्त जे आहेत ते मातेची पूजा करत असतात. या काळात काही खास गोष्टी देखील लक्षात ठेवणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर या चैत्र नवरात्रामध्ये घरात कोणत्या वस्तू आणू नये याची संपूर्ण माहिती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चैत्र नवरात्रीला सुरुवात होईल आणि या नवरात्रामध्ये चुकूनही या ज्या काही गोष्टी आहेत त्या घरामध्ये आणायच्या नाहीत. तर या संपूर्ण नऊ दिवसात देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीचा उत्सव दरवर्षी बघा चार वेळा येत असला तरी चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्री यांचं विशेष महत्त्व आहे. या नऊ दिवसात अनेक ब भाविक भक्त जे आहेत ते देवीची भक्तिभावे पूजा करतात, पूजेत तल्लीन राहतात. हे दिवस अत्यंत उत्साही आणि भक्तिभावाचे असले तरी या काळात काही खास गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात ठेवाव्या ठेवल्या पाहिजे, जेणेकरून जसं की बघा एखाद्या विधीनुसार पूजा केली पाहिजे. देवी मातेला नाराज करणारी कोणतीही वस्तू जी आहे ती घरी आणू नका. अशा परिस्थितीत अशा काही वस्तू आहेत ज्या चैत्र नवरात्रीच्या काळात तुम्ही चुकूनही घरून घरी खरेदी करून आणू नये. या गोष्टी कोणत्या तर त्याच आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. तर तीस मार्च ते सात एप्रिल हा जो कालावधी आहे, तर तीस मार्च दोन हजार पंचवीसपासून चैत्र नवरात्रीला सुरुवात होणार आहे, ते सात एप्रिलपर्यंत नवरात्र असणार आहे. यावेळी बघा भक्त सर्वजण आपण पूजा करत असतो. पूजा करून देवीला प्रसन्न करायचे असते. नवरात्रीमध्ये पहिल्या दिवशी शैलपुत्री, दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी, तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा, चौथ्या दिवशी कुष्मांडा, पाचव्या दिवशी स्कंदमाता, सहाव्या दिवशी कात्यायनी, सातव्या दिवशी कालरात्रीची पूजा केली जाते, आठव्या दिवशी महागौरी आणि नवव्या दिवशी मा सिद्धिदात्रीची पूजा जी आहे ती अगदी मोठ्या थाटामाटात केली जाते.
परंतु या नवरात्रीच्या काळात चुकूनही या काही गोष्टी ज्या आहेत त्या आणू नका. तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे नवरात्रीच्या काळात लोखंड किंवा लोखंडापासून बनवलेल्या वस्तू खरेदी करू आणू नका. बघा, असं म्हटलं जातं की नवरात्रीमध्ये लोखंडी वस्तू घरी घरी आणल्यानं आर्थिक समस्या वाढतात. नवरात्रीत त्याचबरोबर नवरात्रीमध्ये काळ्या रंगाचे कपडे देखील खरेदी करू नयेत, हे देखील अशुभ मानलं जातं. त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करणं देखील टाळावं, अन्यथा बघा तुम्हाला ग्रहदोषांचा सामना जो आहे तो देखील करावा लागू शकतो. त्याचबरोबर चप्पल, बूट हे देखील खरेदी करू नये. या काळात तांदूळ खरेदी करणं देखील अशुभ मानलं जातं. नवरात्रीच्या काळात की बघा या काही वस्तू आहेत त्या खरेदी केले केल्यानं वस्तूंची खरेदी केल्यास तुम्हाला पुण्य फळ मिळणार नाही. म्हणूनच या चैत्र नवरात्रामध्ये चुकूनही या काही वस्तू आहेत त्या अजिबात खरेदी करून आणू नका, जेणेकरून देवी नाराज होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.